अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामीसमर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपण सगळेजण स्वामींचे भक्त आहोत, स्वामी भक्त आहोत. आपण सगळेजण स्वामींची सेवा करतो, स्वामींचं नामस्मरण करत असतो आणि स्वामींचा जप देखील करत असतो. पण कधी कधी काही जणांना किंवा नवीन सेवेकरांना बघा जप कसा करावा, माळ कोणत्या बोटावर धरावी किंवा माळ कशी पकडावी, त्या जपाचं तो जप आपल्याला कधी सिद्ध होतो, त्या जपाचं फळ आपल्याला कधी मिळतं हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. आणि ही माहिती आपल्याला माहीत नसते, त्यामुळे आपल्याला त्या जपाचा लाभ देखील होत नाही आणि फळ देखील मिळत नाही. म्हणूनच आज आपण जप कसा करायचा किंवा माळ कशी पकडायची हे आज आपण बघणार आहोत. बघा, जपाचे चार प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे वाचिक प्रकार. म्हणजे ज्यावेळी बघा आपण मोठ्या मोठ्याने जप करत असतो, बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. हे बघा, श्री स्वामीसमर्थ, श्री स्वामीसमर्थ, श्री स्वामीसमर्थ, श्री स्वामीसमर्थ अशा प्रकारे आपण मोठ्याने ज्यावेळी जप करत असतो त्याला वाचिक प्रकारचा जप म्हणतात आणि याचे फळ हे सामान्य असते. हा झाला पहिला प्रकार. दुसरा प्रकार कोणता बघा, दुसरा प्रकार आहे उपांशु प्रकार. म्हणजे ज्यावेळी आपण पुटपुटत ज्यावेळी जप करत असतो त्याला उपांशु प्रकार म्हणतात. बघा अशा पद्धतीने. अशा प्रकारे केलेल्या जपाला उपांशु प्रकार म्हणतात आणि याचे फळ हे मध्यम असते. तिसरा प्रकार आहे बघा मानसिक प्रकार. तर मानसिक प्रकार म्हणजे काय बघा, ज्यावेळी आपण मनातल्या मनात जप करत असतो त्याला मानसिक प्रकार म्हणतात. बघा अशा पद्धतीने. अशा प्रकारे केलेल्या जपाला मानसिक प्रकारचा जप म्हणतात आणि याचे फळ आपल्याला सहस्त्रपटीने मिळत असते. चौथा प्रकार आहे परिवाणी प्रकार. या प्रकारामध्ये आपल्याला खूप कष्ट घ्यावे लागतात असं म्हणतात. म्हणजे कष्ट म्हणजे काय बघा, प्रत्येक श्वासागणिक आपल्याला जप करायचा असतो, याला परिवाणी प्रकारचा जप म्हणतात आणि या जपाचं फळ आपल्याला कोटीपटीने मिळत असतं. तर हे झाले बघा जपाचे चार प्रकार. आता हा जप केल्यानंतर आपल्याला अनुभव किंवा त्याचं फळ मिळावं यासाठी आपल्याला काय करावं लागतं बघा, म्हणजे कोणत्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत किंवा कोणत्या गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे बघा सातत्य, दुसरी गोष्ट आहे नियम आणि तिसरी गोष्ट आहे विश्वास किंवा श्रद्धा. बघा, सातत्य जर तुमच्या जपामध्ये असेल तरच तुम्हाला म्हणजे जपाचा अनुभव येईल. बघा, तुम्ही आज जप केलाय, दुसऱ्या दिवशी केलाच नाही, परत 4 दिवसाने केला, त्यानंतर आठवड्याने केला, असं अजिबात चालणार नाही. म्हणजे जर तुमचं जपामध्ये सातत्यच नसेल तर तुम्हाला फळ कसं मिळेल सांगा, अजिबातच मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला जपामध्ये सातत्य ठेवलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे नियम. नियम काय आहे जप करताना ते तुम्हाला मी शेवटला सांगेनच. तिसरी गोष्ट आहे विश्वास किंवा श्रद्धा. बघा, ज्यावेळी जप आपण करायला बसतो त्यावेळी आपला विश्वास महत्त्वाचा असणं खूप महत्त्वाचं आहे. कोणीतरी सांगितलं आहे म्हणून जप करायचं, यानं सांगितलं त्यानं सांगितलं म्हणून जप करायचं आणि आपल्या मनात कोणतीच श्रद्धा नाही, कोणतीच भावना नाही, यानं सांगितलं आहे म्हणून मी करत आहे, अजिबात असं चालत नाही. आपली मेन श्रद्धा पाहिजे, विश्वास पाहिजे. ही झाली तिसरी गोष्ट. आणि या तीन गोष्टी जर असतील तरच आपल्याला आपल्या जपाचा अनुभव मिळणार आहे किंवा आपल्याला फळ मिळणार आहे. आता त्यानंतर बघा, आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जपाची माळ जी असते ती कशा प्रकारे पकडायची मी तुम्हाला सांगते. बघा, हा आहे बघा मेरुमणी. या मेरुमणीपासून आपल्याला आपला जप स्टार्ट म्हणजे सुरुवात करायची आहे. आणि जप कोणत्या बोटावर पकडायची बघा, ही आहेत आपली हाताची 5 बोटे. हा अंगठा आहे, ही तर्जनी, मधले बोट, अनामिका आणि करंगळी. परत एकदा सांगते बघा, हा अंगठा, तर्जनी, मध्यमा म्हणजे मधले बोट, अनामिका आणि करंगळी. तर जी आपली अनामिका असते ना, ही बघा अनामिका, ज्यामध्ये आपण अंगठी घालत असतो ती अनामिका या बोटावरच आपल्याला ही माळ अशा प्रकारे धरायची आहे. आणि हा जो अंगठा आहे तो अशा पद्धतीने आपल्याला इथे असा धरायचा आहे आणि या दोन बोटामध्येच आपल्याला ही माळ धरायची आहे. आणि या मध्यमाने किंवा ज्या मधले बोट असतात त्या मध्यमाने आपल्याला माळेचे जे मणी असतात ते असे आपल्याकडे ओढायचे आहेत. बघा अशा पद्धतीने असा आपल्याला जप करायचा आहे. श्री स्वामीसमर्थ, श्री स्वामीसमर्थ, श्री स्वामीसमर्थ, श्री स्वामीसमर्थ अशाच पद्धतीने आपल्याला जप करायचा आहे. हे जे बोट आहे म्हणजे ही तर्जनी जी आहे ती या तीन बोटांना किंवा आपल्या माळेला अजिबात या तर्जनीचा स्पर्श करून द्यायचा नाही. का तर बघा, हे बोट असतं ते पितरांचं असतं असं मानलं जातं. त्यामुळे या तीन बोटां म्हणजे या माळेला आणि या तीन बोटांना अजिबात आपल्याला या तर्जनीचा स्पर्श करून द्यायचा नाही. त्याचबरोबर आपल्याला करंगळीचा देखील या तीन बोटांना किंवा आपल्या माळेला जप करताना स्पर्श करायचा नाही. हे झालं जप कसा करायचा किंवा माळ कशी पकडायची ते. त्यानंतर बघा, ज्यावेळी तुमची माळ पूर्ण जपून संपते, इथं शेवट येतो बघा माळ तुमची, त्यानंतर तुम्ही दुसऱ्या माळेला सुरुवात करणार असता. तर काही जण काय करतात बघा, असं पुढंच जातात, म्हणजे असं हा मेरुमणी ओलांडून आहे ना पुढंच जातात आणि असं श्री स्वामीसमर्थ श्री स्वामीसमर्थ असं करत असतात. पण आपल्याला अजिबात असं करायचं नाही.
ज्यावेळी तुमची माळ इथं संपत असते, बघा इथं तुमची माळ संपलेली आहे, तर आपल्याला मेरुमणी अजिबात ओलांडायचा नाही, असा पुढे जाऊन द्यायचा नाही. तर काय करायचं, तर बघा अशा प्रकारे ही माळ आपल्याला जिथे संपते तिथं अशा इथं धरायचं आहे आणि या बोटाने किंवा या तीन बोटांच्या सहाय्याने आपल्याला ही माळ अशी परत उलटी करायची आहे. कळालं असेल तुम्हाला, बघा मी परत एकदा दाखवते. इथं या बोटावर आपल्याला ही अशी माळ धरायची आहे आणि या अंगठ्याने किंवा या बोटांच्या सहाय्याने तुम्हाला ही माळ अशी उलटी करायची आहे. कळालं बघा अशा पद्धतीने. आणि परत आपल्याला असा जप चालू करायचा आहे. आपल्याला अजिबात माळ संपल्यानंतर मेरुमणी ओलांडायचा नाही. मी परत एकदा सांगते बघा, ही आहे आपली जपमाळ आणि इथे तुमचा जप संपलेला आहे, म्हणजे इथं पहिली माळ तुमची संपलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर ही या बोटावर आपल्याला ही अशी माळ धरायची आहे आणि या मध्यमाच्या आणि अंगठ्याच्या सहाय्याने आपल्याला ही माळ अशी उलटी करायची आहे आणि परत आपल्याला आपला जप असा चालू करायचा आहे. तर हे झालं माळ कशी जपायची किंवा जप कसा करायचा ही गोष्ट झाली. त्यानंतर बघा जपमाळ करताना कोणते नियम आहेत किंवा कोणत्या अटी आहेत. तशा तर म्हणजे अटी बघा, पहिली महत्त्वाची अट किंवा पहिला महत्त्वाचा नियम तर बघा, ज्यावेळी आपण जपमाळेला बसतो त्यावेळी आपण अजिबात फरशीवर बसायचं नाही. तुम्ही एखादं आसन घ्या, पाट घ्या आणि त्यावर बसा. एखादी सतरंजी हंतरा किंवा चटई हंतरा आणि त्यावरच आपल्याला जप करायला म्हणजे जप करताना बसायचं आहे. थोडक्यात काय, आपल्याला फरशीवर बसायचं नाही, एखादं आसन घेऊनच आपल्याला जपाला बसायचं आहे. ही झाली दुसरी गोष्ट. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट बघा कोणती की ज्यावेळी बघा तुमचं मन शांत असेल ना, तुमचं मन स्थिर असेल त्याच वेळी तुम्ही जपाला बसा. म्हणजे बघा आपण जप करत असतो आणि आपलं त्या जपामध्ये लक्षच नसतं बघा. म्हणजे आपण असं जप तर करत असतो आपण श्री स्वामीसमर्थ श्री स्वामीसमर्थ, पण आपलं लक्ष दुसरीकडे असतं. कोण इकडं आलंय, कोण बाहेर आलंय, बाहेर कोण बोलतंय, असं आपल्या डोक्यात विचार चालू असतात. असं आपल्याला करायचं नाही आहे. ज्यावेळी तुमचं मन शांत असेल, वातावरण शांत असेल त्यावेळी तुम्ही जप करा. तुमचं मन आधी स्थिर ठेवा आणि मग तुम्ही जपाला बसा. तिसरी गोष्ट आहे बघा, पहाटेच्या वेळी जप केलेला उत्तम मानला जातो. म्हणजे पहाटे बघा वातावरण पण शांत असतं, अगदी प्रसन्न असतं, म्हणजे घरात पण दंगा नसतो, सगळीकडे शांतता असते आणि त्यावेळी केलेला जप हा फलित जातो असंही म्हणतात. त्यामुळे पहाटेच्या वेळी तुम्ही जप केला तरी चालेल. हे झाले जपाचे नियम किंवा पूर्ण माहिती, जप कशी करावी, माळ कशी पकडावी, जपाचे प्रकार, ही झाली सविस्तर माहिती.
त्यानंतर बघा, आपण जप सगळेजणच करत असतो, पण कधीकधी प्रत्येकाचं बिझी शेड्यूल असतं, मला माहिती आहे, प्रत्येकाचं काम असतं, प्रत्येकालाच एका ठिकाणी बसून 11 माळी जप करणं किंवा एक एक तास जप करणं अजिबात जमत नाही. काही जणांना नाही जमत, काही जणांना ते शक्यही होतं, पण ज्यांना नाही जमत त्यांनी ॲटलिस्ट दिवसातले 5 मिनटं तुम्ही काढा. 24 तासातले जर 5 मिनटं तुम्ही देवासाठी काढत नसाल तर म्हणजे काय उपयोग आहे सांगा. तर दिवसातले 5 मिनटं तुम्ही काढा. 5 मिनटात तुमची ही एक माळ अगदी शांतपणे आणि व्यवस्थित होते. बघा, या स्पीडने जर तुम्ही एक माळ जरी जपलात तरी अगदी 5 ते 7 मिनटात तुमची माळ पूर्ण होते. बघा अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या स्पीडने जरी तुम्ही माळ जपलात तर अगदी 5 ते 7 मिनटात तुमची एक माळ जप होते आणि ती सार्थकी लागते ज्यावेळी तुम्ही मनापासून कराल. आणि तुमचं मनच नाही आहे, कोणी सांगितलं आहे म्हणून तुम्ही 11 माळी जपायला बसलाय आणि तुमचं लक्ष नाही, तुमचं लक्ष दुसरीकडेच आहे, तुमचं मन तिसरीकडेच भरकटत आहे, असं अजिबात चालत नाही आणि त्या जपाचा काही फायदाही होत नाही आणि त्याचं फळ देखील आपल्याला मिळत नाही. तर ही झाली बघा छोटीशीच माहिती जी जपाबद्दल होती, जप कसा करायचा, काय करायचा, अगदी छोटीशीच माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी समर्पित करते. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.